RandhirSawarkar जी.
अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा प्रश्न मी उपस्थित केला होता. मी रावळ साहेब आपले मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो की पहिल्यांदा असं झालं की एखादा प्रश्न मांडला गेला आणि मांडल्यानंतर संबंधित व्यक्तीवर कारवाई झाली.
ते दाबा, बटन दाबा, बटन दाबा माईकचं.
64 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट अंदुरा ॲग्रोचा आपण जमा केला, परंतु पुढे आपण ते शेतकऱ्यांना आतापर्यंत का वाटलं नाही, किती दिवसात वाटणार, हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न, <clears throat> चिडून अधिकाऱ्यांनी या कंपनीच्या व्यतिरिक्त 20 अधिकच्या कंपन्या ब्लॅकलिस्ट केल्या. याच्यामध्ये काही लोकांवर गंभीर आरोप आहेत, काही लोकांचं आणि त्या अधिकाऱ्याचं पटत नाही म्हणूनही त्यांना ब्लॅकलिस्ट केलं. तर या ब्लॅकलिस्ट झालेल्या 20 कंपन्यांची यादीची फेरतपासणी करणार काय, हा एक विषय. दुसरं, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ते कंपनीवर गुन्हे दाखल होतील, मंत्री जबाबदार धरले जातील, ही व्यवस्था पाहणारे अधिकारी याच्यात एक तरी दोषी नाही का? हे जेव्हा चालू होतं भ्रष्टाचार 3 महिन्यापासून, तेव्हा अधिकारी झोपा काढत होते काय? आणि म्हणून याच्यामध्ये स्पेसिफिक तुम्हाला सांगतो मी, सभागृह अवाक होऊन जाईल.
आपके स्कूल का वो मिल गया चिट्ठी, परमिशन देने को बोला है.
हा जो अंदुरा ॲग्रोचा मालक आहे नाना वराळे, त्याचं काम काय?
बच्चे आ रहे ना स्कूल के.
शिक्षण विभागात मागच्या 10-15 वर्षापासून सरकार कोणाचे असो, हा व्यक्ती अल्पसंख्याकांचा दर्जा मिळवून देण्याचं काम, दलालीचं काम मंत्रालयात करते. हा म्हणील ती फाईल पुढे जाते. शिक्षण विभागात ते नोकरी भरती असते ना, त्याच्यामधले अप्रुव्हल हा आणून देते. याची SIT तुम्ही करणार का? दुसरा याच्यामध्ये मंत्री महोदय, हे सर्व चालू असताना 11 लाख क्विंटलची रेकॉर्ड खरेदी केली आपण. माझी विनंती आपल्याला, आपण एक धोरण ठरवलं पाहिजे. मंत्री महोदय, एक फेडरेशनच्या अधिकाऱ्यांची बैठक, आपण नाफेड खरेदी करते, एजन्सी डिस्ट्रिक्ट मार्केटिंग फेडरेशन आहे, महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशन हे तिथल्या संचालकांच्या
प्रश्न घ्या.
म्हणण्यावर खरेदी केंद्र अलॉट करतात आणि तिथं सर्व भ्रष्टाचार आहे. आणि म्हणून याच्याविषयी पुढच्या आठवड्यात आपण आपल्या दालनात बैठक घेणार काय, हा माझा एक प्रश्न. आणि या मंत्रालयात दलाली करणारे दलाल सरळ क्षेत्रात शिरून राहिले, या दलालांची SIT चौकशी करणार काय? आणि तिसरं तुमच्याही काळात होते भास्करराव, हे ऐकून घ्या, याला राजकारण करू नका. हा दलाल काँग्रेसचं सरकार असतानाही कार्यरत होता, आताही आहे. तिसरा विषय, याविषयी धोरण ठरवणार काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक मिनिट भास्करराव एक मिनिट, ज्या शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न उपस्थित झाला त्या शेतकऱ्यांना हे 64 लाख रुपये आपण कधीपर्यंत परत करणार?